काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सत्यजितजी तांबे.
त्यांचा पण वेळ मी घेणार आहे सभापती महोदय, ताईंचा वेळ पण मला दिलेला आहे ताईंनी. सभापती महोदय, आज या प्रस्तावावर चर्चा करत असताना सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष दोन्ही बाजूंनी ज्या पद्धतीने आपल्या भूमिका मांडल्या ते सगळं वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर असे अनेक प्रश्न आज राज्यामध्ये आहेत की जे ज्याच्याकडं मला असं वाटतं की सरकारचं लक्ष वेधून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
जे सदस्य आहेत ना, त्यांना आता प्रश्नकाळाचा आवाज येतोय, त्यांना बोलू द्यायची संधी जाते. हा, पण त्याचा आवाज येतोय बाहेर.
ज्याचा उल्लेख या सभागृहामध्ये वारंवार होतो त्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यामध्ये आहे आणि शिक्षकांच्या प्रश्नांवर जेव्हा जेव्हा सभागृहात चर्चा होते तेव्हा तेव्हा त्याला कुठेतरी शिक्षकांच्या प्रश्नांकडं आपण पाहतो आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. परंतु सभागृहाला माझी विनंती आहे की शिक्षकांच्या प्रश्नांकडे पाहत असताना शिक्षकाचे प्रश्न म्हणून नाही तर शिक्षण क्षेत्राचे प्रश्न म्हणून जर पाहिलं तर येणाऱ्या भावी पिढ्यांच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे सकारात्मक दृष्ट्या पाहू शकतो. आजही शिक्षण क्षेत्रामधल्या शाळांची अवस्था, संस्था चालकांची अवस्था, शिक्षकांची अवस्था, विद्यार्थ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. आजच शासनाने निर्णय घेतला की गणवेशाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा ते पैसे शाळा व्यवस्थापन समित्यांकडे वर्ग करण्याचा निर्णय आजच सरकारने घेतला, त्याबद्दल सरकारचे आभार मानतो. परंतु जून महिन्यापासून आजपर्यंत या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या सरकारी शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांना गणवेश आपण देऊ शकलो नाही, ही देखील एक फार मोठी शोकांतिका आहे. शिक्षकांचे पगार वेळेवर होत नाही, शिक्षकांच्या जुन्या पेन्शनची मागणी अजून प्रलंबित आहे, टप्पा अनुदानाच्या बाबतीमध्ये ज्या जी आर शासनाने काढला त्याची अंमलबजावणी शासनाने केली नाही, पुरवणी मागण्यांमध्ये त्याची तरतूद केली नाही. त्याचबरोबर वेतनेतर अनुदानाच्या माध्यमातून शाळा आणि व्यवसाय व्यावसायिक किंवा बाकी शिक्षण देणाऱ्या संस्थांना जे अनुदान आपण देतो ते अनुदान वेळेवर दिलं जात नाही. आर टी मध्ये आपण पंचवीस टक्के मुलं कंपल्सरी केले, मात्र ग्रामीण भागामध्ये सुरू झालेल्या ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत त्यांचे पंचवीस टक्क्याचे पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे आज शाळा बंद पडण्याच्या परिस्थितीवर आहे. ही सगळी दुर्दैवी अवस्था मला असं वाटतं की शासनाच्या निदर्शनास आणून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. शासनाने याच्यावर उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. मागच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिक्षण मंत्री केसरकर साहेबांच्या माध्यमातून अनेक निर्णय मार्गी लागले, मात्र अद्यापही अनेक निर्णय प्रलंबित आहेत. पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांच्या भरती प्रलंबित आहेत. उच्च माध्यमिक आणि मा, जे महाविद्यालय आहे तिथे प्राध्यापकांच्या प्राध्यापकांच्या भरती झालेल्या नाही. त्या प्राध्यापकांच्या भरती होणं देखील अत्यंत गरजेचे आहे. त्याच्यावर अजून अद्यापर्यंत उच्च व तंत्र शिक्षण विभागाने कुठलेही पावलं उचललेलं नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्याचाच परिणाम असा आहे की राज्यामधल्या शैक्षणिक जो दर्जा आहे तो दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे.
यांचं मला वाटतं दोन पर्यंत संपलं बोलणं.
मला शासनाचं याच्याकडे लक्ष वेधू वेधायचं आहे. सभापती महोदय, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे महाराष्ट्रातल्या नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक आणि महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक यांच्या दृष्टीने जीवन मरणाचा एक प्रश्न मला आपल्या समोर आणायचा आहे.
कोण नसेल तर मग काय करायचं? यांचं नाव कसं आहे? हा राठोड आला, राठोड.
महाराष्ट्र नगर परिषद, नगर पंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम कलम एकशे एकोणनव्वद अ नुसार या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामांमध्ये राहणारे जे लोक आहेत किंवा ज्यांचे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शास्ती या ठिकाणी आपण आकारतोय. महापालिका कार्यक्षेत्रातल्या शास्तीचा निर्णय हा त्या त्या महापालिकेला आपण अधिकार दिलेला आहे, ते माफ करतात किंवा ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतात, त्यांची ती आर्थिक परिस्थिती असते, ते घेऊ शकतात. मात्र नगरपालिका नगरपंचायतींमध्ये ही शास्ती लागल्यामुळे आज गोरगरीब माणसाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा हा प्रश्न तयार झालेला आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार अठराला सहाशे ते एक ते एक हजार चौरस मीटरपर्यंत चौरस फुटापर्यंतच्या निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या पन्नास टक्के तर एक हजार चौरस फुटावरील निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शास्तीचा शासनाने निर्णय घेतला. मात्र सहाशे पेक्षा खाली जे लोक आहेत त्यांच्याकडून शास्ती आकारू नये असं देखील निर्देश असताना देखील अनेक नगरपालिका आणि अनेक नगरपंचायती आजही शास्तीचं त्याच्यामध्ये बिलं पाठवतायत आणि जेव्हा एखादा माणूस मालमत्ता कर भरायला जातो तेव्हा ते पहिले शास्तीच्या खात्यामध्ये जमा होतात, म्हणून त्याला कधीच त्या ठिकाणी नो ड्यूचं सर्टिफिकेट मिळू शकत नाही. सहाशे ते एक हजार मध्ये आज बहुतांशी घरं आहेत. राज्यामध्ये बहुतांशी नगरपालिका कार्यक्षेत्रातले घरं हे सहाशे चौरस फुटा ते एक हजार चौरस फुटाच्या याच्या दरम्यानचे आहेत आणि त्यांना जे दुप आज आपण पन्नास टक्के सुद्धा जी शास्ती घेतोय ती सुद्धा भरण्याची परिस्थिती लोकांची नाही आणि म्हणून शंभर टक्के शास्ती या ठिकाणी माफ केली पाहिजे शासनाने आणि हे सगळे जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांना अधिकृत करण्याच्या दृष्टीने एक ठोस अशी योजना शासनाने आणावी अशी माझी या निमित्ताने मागणी आहे. सभापती महोदय, अनेक दिवसांपासून आपण पाहतो की नदी सुधारचे प्रकल्प सगळ्या देशभर चाललेले असतात. आपण अहमदाबाद गुजरातमध्ये पाहतो की साबरमती फ्रंटचा मोठा एक सुंदर असा नदी सुधार प्रकल्प झालेला आहे. माझ्या संगमनेर शहरामध्ये संगमनेरचं नावच जे आहे ते तीन नद्यांच्या संगमावरून तयार झालेलं आहे. माळुंगी आढळा आणि माळुंगी आढळा आणि म्हाळुंगी आढळा या म्हाळुंगी आढळा आणि प्रवरा या नद्यांच्या संगमावरून संगमनेरचं नाव पडलेले. प्रवरा ही पवित्र अशा गोदावरी नदीची उपनदी आहे. कुंभमेळा आता दोन हजार सव्वीस सत्तावीस साली होणार आहे आणि म्हणून संगमनेर शहराच्या नद्यांचा जर आपण सुधार करण्यासाठी शासनाने साडेतीनशे कोटी, आम्ही नगरपालिकेने साडेतीनशे कोटी रुपयाचा एक प्रस्ताव तयार केला आहे. शासनाने जर त्याला मंजुरी दिली तर निश्चितपणाने आम्ही त्या नदीचा अत्यंत चांगला अशा पद्धतीने सुधार करू, ज्याच्यामुळे तिथल्या धार्मिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक सगळ्याच गोष्टीमध्ये मोठा हातभार त्या ठिकाणी लागू शकतो. तर माझी आज या निमित्ताने शासनाकडे ही विनंती आहे की त्यांनी हा साडेतीनशे कोटी रुपयाचा आमचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर करावा, संगमनेर नगरपालिकेला त्याच्यातून मदत होईल. सभापती महोदय, एक अत्यंत आपल्याही जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, सभापती महोदय, एक प्रश्न जो आपल्याही जिव्हाळ्याचा आहे, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, त्या प्रश्नाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
न करू, करून टाकू मोकळं. बॅक टू बॅक घेऊन टाकू. तुम्ही जेवून या सर.
खरं तर पूर्वी डॉक्टर लोकांवर ज्या पद्धतीने हल्ले होत होते त्याच्यावर आपण महाराष्ट्रामध्ये कायदा केला आणि डॉक्टर्सवर होणारे जे हल्ले आहेत त्याला प्रतिबंध करणारा कायदा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आला.
बॅक टू बॅक घेऊन टाकू, जेवढे सदस्य आहेत तेवढे कंप्लीट करून टाकू. हा, म्हणून हे संपवून टाकू. विशेष उल्लेख औचित्य अजून व्हायचे आहे. ऐका ना,
मला आनंद आहे की त्याच्यानंतर आज डॉक्टरांवरील हल्ले कमी तर झालेच आहेत, परंतु हल्ले करणाऱ्यांना कठोर शिक्षा देखील त्याच्यातून मिळते आहे.
विशेष उल्लेख औचित्य अजून व्हायचे आहे. हे आपण बॅक टू बॅक संपून मोकळं करू. म्हणजे नाही, हे दोनशे एकोणसाठ आणि दोनशे साठ संपून टाकू ना आता.
मात्र मला आपल्याला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट त्यांच्या पत्नी मनीषा आढाव या दोन्ही दाम्पत्याची म्हणजे या आढाव दाम्पत्याची निर्घृण हत्या त्यांच्याच एका पक्षकारांच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामधील वकील समुदायामध्ये एक फार मोठा असंतोष निर्माण झाला आणि वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आला पाहिजे यासाठी वकील मंडळींची सातत्याने मागणी आहे.
हो, संपून टाकू.
महाराष्ट्र गोवा बार काउन्सिल देखील याबाबत आग्रही आहे, मात्र अद्यापर्यंत तो कायदा अस्तित्वात आलेला नाही. वकिलांवरच्या होणाऱ्या हल्ल्यासाठी देखील सभापती महोदय कायदा आला पाहिजे अशा पद्धतीची माझी या निमित्ताने विनंती आहे. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्याचं म्हणजे कुठं कसा व्यवसाय वाढू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आज जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये प्लास्टिकवर रिसायकलिंग करणारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे तयार झालेले आहेत. भुसावळ हे आहे की भुसावळ आपल्याला माहिती आहे की रेल्वेचं जंक्शन आहे. पूर्ण देशामधून येणाऱ्या सगळ्या रेल्वे ज्या आहेत त्या भुसावळमध्ये येतात, जळगावमध्ये येतात आणि तिथे मागच्या पाच सात वर्षात प्लास्टिकवर रिसायकलिंग करणाऱ्या उद्योगांमुळे सुमारे पाच ते दहा हजार लोकांना रोजगार निर्मिती झालेली आहे. तर जळगाव जिल्ह्याला, जळगाव शहराला जर आपण या प्लास्टिक रिसायकलिंगच्या माध्यमातून जर एखादं अनुदान देऊन किंवा त्याला कुठंतरी एखादी योजना आणून जर त्यांना आपण मोठ्या ताकदीने जर त्याच्यावर जर फोकस ठेवला तर एक लाख लोकांना नोकरी मिळू शकते, इतका रोजगार निर्माण होऊ शकतो. इतकं त्याच्या ठिकाणी प्लास्टिकवर कचऱ्यापासून जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिकपासून त्याचं रिसायकलिंग करून वेगवेगळे दादा त्या ठिकाणी आज फॅक्टरी छोट्या छोट्या जळगावमध्ये उभ्या राहिल्या आणि पाच सात हजार लोकांना नाही, डिझेल तर होतं, बायोडिझेलमध्ये त्याचा वापर होतो, परंतु हे म्हणजे आपले जे कपडे अटकवायचे हँगर असतील किंवा जे प्लास्टिकचे जे बसके बा, बा, बकेट असतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी येतात आणि पाच सात हजार लोकांना नोकऱ्या जळगावमध्ये त्याच्यातून निर्माण झालेल्या आहेत.
तुम्ही बोलणार आहे?
आणि एक लाख जळगावमध्ये आणि एक लाख लोकांपर्यंत रोजगार निर्मिती या व्यवसायातून होऊ शकते, इतकं पोटेन्शियल त्याचं आहे.
नाही, हे नाही, हे नाही, दोनशे साठ दोनशे
तर शासनाने ज्या जळगावला त्याचं एक केंद्र करून त्याला जर काही प्रोत्साहन दिलं, काही त्याला अनुदान दिलं, काही जागा दिल्या, त्याच्यातून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्कीम जर आपण आणू शकलो तर एक लाख लोकांना हे म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर नाहीये, त्याला ऑर्गनाइज्ड कसं करता येईल या दृष्टीने जर केलं तर मला निश्चित खात्री की जळगावमध्ये एक रोजगार निर्मितीचं काम या निमित्ताने होऊ शकतं आणि त्याच्यात देखील शासनाने लक्ष द्यावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो.
प्रस्तावावर बोलणार आहे. धन्यवाद.
थांबतो. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य प्रसाद लाड.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.